नमस्कार बांधवांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. अहिल्यानगरच्या पाथर्डी शेगाव येथे वंजारी समाजाला एस टीमधून आरक्षण मिळावं यासाठी युवकांचं उपोषण सुरू होतं. या उपोषणाला धनंजय मुंडे यांनी मार्गदर्शन करावं यासाठी काही युवकांचा आग्रही होता. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रतापराव ढाकणे यांनी उपोषण स्थळावरून माजी मंत्री आमदार धनंजय मुंडे यांना फोन लावला. आमदार मुंडे यांनी फोनवरून आंदोलनकर्त्यांनी संवाद साधताना मनोज जरांगे पाटील यांच्यावर नाव न घेता एका वाक्यात इशारा देत टीका केली आहे. मुंडे यांनी आमचे दोन टक्के काढून घेणारे म्हणणाऱ्यांना टक्क्यात सुद्धा ठेवणार नाही असं सूचक इशारा दिलाय. वंजारी समाजाला एस टीमधून आरक्षण मिळावं याकरिता पाथर्डी शेगावमधील वंजारी समाजाचे युवक काही दिवसापूर्वी उपोषण करत आहेत. या उपोषणाला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रतापराव ढाकणे यांनी भेट देत चर्चा केली. तत्पूर्वी भाजप अहिल्यानगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि माजी खासदार सुजय विखे यांनी कार्यकर्त्यां आंदोलनकर्त्यांची भेट घेऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी पंधरा दिवसात बैठकी बैठक लागून तोड तोडगा काढायचं आश्वासन दिले. त्याचबरोबर मंत्री विखे पाटील यांच्या आश्वासनानंतर देखील युवकांचं आंदोलन सुरू होतं. उपोषण स्थळावरील प्रतापराव ढाकणे यांनी थेट माजी मंत्री आमदार धनंजय मुंडे यांना फोनवरून संपर्क साधला. युवकांच्या आंदोलनाची माहिती दिली आहे. तसेच पालकमंत्री विखे पाटील यांनी दिलेल्या आश्वासनाची कल्पना दिली कल्पना दिली. यानंतर आंदोलनांना आंदोलकांना तुम्ही समजावा असं सांगून मोबाईल माईक समोर धरला. यावेळी आमदार धनंजय मुंडे यांनी आंदोलकांशी मोबाईलवरच संपर्क साधला. माजी मंत्री आमदार धनंजय मुंडे म्हणालेत की हैदराबाद गॅजेट निघाला नसते तर आपण म्हणजेच वंजारी समाज पाथर्डीमधून पाथर्डीमध्ये नाहीत. बऱ्याच ठिकाणी इतर राज्यामध्ये आपण एस टीमध्ये आहोत हेच कळालं नसतं. आम्हाला अगोदरच माहिती होतं की आपण एस टीमध्ये आहोत, कारण तेलंगणाच्या बॉर्डरच्या जवळ परळी येते. लोकनेते गोपीनाथ मुंडे आल्यापासून सर्वांना माहिती आहे की अनेक पाहुणे तिकडे एस टीमध्ये आहेत आणि आपण तिकडे व्ही जे एन टीमध्ये आहोत असंही त्यांनी म्हटलंय. आता हैदराबादच्या गॅजेटनुसार चर्चा निघाली आहे. हैदराबादच्या गॅजेटनुसार इतर कुणाला फायदा मिळत असेल तर त्या हैदराबादच्या गॅजेटनुसार आम्हाला एस टीचा फायदा मिळाला पाहिजे. एस गॅजेट गॅजेटमधील एका एका शब्दाचा फायदा इतर कोणाला होत असेल तर तो देखील आम्हाला झाला पाहिजे, कारण आपण दोन टक्क्यामध्ये बरंच चाललं होतं आणि असंही धनंजय मुंडे यांनी म्हटलंय. काही दिवसापूर्वी मनोज जरांगे पाटील यांनी वंजारी समाजाचे दोन टक्के आरक्षण काढून घेण्याची मागणी केली होती. या भाष्यावर धनंजय मुंडे यांनी जरांगे पाटील यांचं नाव न घेता जोरदार हल्ला चढवलाय. ते म्हणाले की आता हे दोन टक्के सुद्धा काढा असं काही जण बोलायला लागले होते. जे बोलायला लागले होते ना त्यांचे दोन टक्के सुद्धा वंजाऱ्याचं आरक्षण काढा म्हणणारे, अरे भावांनो तुमच्या टक्क्यामध्ये सुद्धा तुम्हाला टक्क्यामध्ये सुद्धा देणार नाही असा घाणाघाती इशाराही मुंडेंनी दिलाय. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.